Bharatratna LalBahadur Shastri. Shastriji गृहमंत्री असतानाची गोष्ट. रस्त्यावर खूप गर्दी होती. विमानतळावर जायची त्यांना खूप घाई होती. तरीही देशबांधवांना त्रास झालेला चालणार नाही म्हणून त्यांनी सायरन वाजवायला नकार दिला. त्यांच्यासाठी कुठलीही विशेष व्यवस्था केलेली त्यांना आवडत नव्हती. 1951 ते 1956 शास्त्रीजी रेल्वे मंत्री असताना तामिळनाडूमधील रेल्वे अपघातात 161 लोकांचा मृत्यू झाल्याचे कळल्यावर त्यांनी लगेच मंत्रिपदाचा राजीनामा दिला. शास्त्रीजींची राहणी अत्यंत साधी होती. पंतप्रधान असूनही जुन्या फाटलेल्या कुर्त्याचे रुमाल तयार करून फक्त तेच रुमाल ते वापरत असत. कडाक्याच्या उन्हाळ्यात उगीच सुखाची सवय नको असे म्हणून त्यांनी सरकारी कूलर काढायला लावला. पत्नीसाठी साडी घ्यायला एकदा शास्त्रीजी एका साडीच्या कारखान्यात गेले. तेथील मालकाने त्यांना किमती साड्या दाखवल्या. तेव्हा त्यांनी माझ्याजवळ एवढे पैसे नाहीत, मला स्वस्त साड्या दाखवा अशी विनंती केली. कारण त्यांनी स्वतःचा पगार अत्यंत कमी करून अगदी जेमतेम भागेल एवढाच ठेवला होता. मालकाने भेट म्हणून त्या साड्या देऊ केल्या तेव्हा त्यांनी कठोरपणे त्यांचा अस्वीकार केला. त्यांचा मुलगा अनिल शास्त्री हे दिल्लीतल्या सेंट स्टीफन्स कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायला गेले होते. तेव्हा ते पंतप्रधानांचे सुपुत्र आहेत याची कॉलेजवाल्यांना कल्पना नव्हती. फॉर्ममध्ये त्यांनी वडिलांचा व्यवसाय सरकारी नोकर असा टाकला. वडिलांचं नाव LB Shastri असं टाकलं आणि पत्ता एक जनपथ असा टाकला. तो पाहून कॉलेज प्रशासनाला शंका आली. खोदून खोदून जेव्हा विचारलं तेव्हा अनिल यांनी सांगितलं की ते लालबहादूर शास्त्री यांचे सुपुत्र आहेत. एवढा साधेपणा पाहून कॉलेज प्रशासनाला आश्चर्याचा धक्का बसला. नाहीतर आजकाल गल्लीतल्या नगरसेवकाच्या मुलाला जर वाहतूक पोलिसांनी पकडले तर ते सुनावतात, तुझे पता है मैं कौन हूँ. एकदा त्यांच्या मुलाने सरकारी कार चालवली तेव्हा त्यांनी किलोमीटरच्या हिशोबाने त्याचे पैसे सरकारी तिजोरीत जमा केले. 1965च्या युद्धात अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉन्सन यांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला व शास्त्रीजींना धमकी दिली की तुम्ही जर पाकिस्तान विरुद्ध युद्ध थांबवलं नाही तर तुम्हाला गहू पाठवणे बंद करू.
त्यावेळीस Bharat गव्हाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण नव्हता. शास्त्रीजी साधे असले तरी ते प्रचंड स्वाभिमानी होते. या संकटाचा सामना करण्यासाठी शास्त्रीजींनी कमी अन्न खाण्याची सुरुवात स्वतःच्या कुटुंबापासून करून शक्य असेल तसा कमी आहार खाण्याचे देशाला आवाहन केले. घरातील सर्वांनी दिवसातून फक्त एकच वेळ जेवण व रात्री फक्त एक ग्लास दूध घेण्याचा त्यांनी नियम केला. आपल्याला मिळालेलं स्वराज्य आपण कोणत्याही परिस्थितीत टिकवायला हवं. कुणाचीही आपल्याकडे वाकडी नजर करण्याची हिंमत व्हायला नको, यासाठी त्यांनी जय जवान जय किसान अशी घोषणा केली. अत्यावश्यक असल्यामुळे 5,000 रुपयांचे बँकेचे कर्ज घेऊन शास्त्रीजींनी कार विकत घेतली, कारण वैयक्तिक कामांसाठी ते सरकारी कार वापरत नसत. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीने कारचे हप्ते फेडले, पण त्यांच्या मूल्यांना धक्का लागू दिला नाही. एकदा शास्त्रीजींनी काही लोकांना आपल्या घरी भेटायची परवानगी दिली होती, पण एका कार्यक्रमामुळे त्यांना उशीर झाला. त्यामुळे वाट पाहून ते लोक निराश होऊन परत गेले. तेव्हा शास्त्रीजींना कळलं की लोक त्यांची वाट पाहून नुकतेच निघाले आहेत. तेव्हा त्यांनी सचिवांना विचारलं की ते लोक कुठे गेलेत याची कल्पना आहे का? तेव्हा ते म्हणाले की बसस्टॉपहून कुठेतरी जाण्याबद्दल बोलत होते. तेव्हा शास्त्री म्हणाले, मी त्यांना स्वतः घ्यायला जातो आणि माफी मागतो. ते लगेच बस स्टॉपवर गेले. तेव्हा लोक बसची वाट पाहत होते. शास्त्रीजींनी त्यांची माफी मागितली आणि त्या सर्वांना ते पुन्हा आपल्या घरी घेऊन गेले. इतिहासातली काही माणसं त्यांची छाप वेगवेगळ्या कारणांनी सोडून जातात. भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचं व्यक्तिमत्व असंच होतं. लालबहादूर शास्त्री अत्यंत प्रामाणिक आणि आपल्या कर्तव्याप्रती पूर्ण जागृत होते. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीचं मूर्त रूप म्हणजे लालबहादूर शास्त्री होत. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 साली उत्तर प्रदेशातील काशीजवळ असणाऱ्या मुघलसराय गावात झाला. त्यांचे वडील शारदा प्रसाद श्रीवास्तव हे शिक्षक होते. लालबहादूर म्हणजेच नन्हे फक्त 1.5 वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. रोज शाळेत जाण्यासाठी त्यांना पोहून गंगा नदी पार करावी लागत असे. वयाच्या 11 वर्षापासून बाळ गंगाधर टिळक आणि गांधीजींच्या विचारांनी ते प्रभावित होते. पुढे संस्कृतमध्ये पंडित झाल्यावर लालबहादूर यांना काशी विद्यापीठाने शास्त्री उपाधी प्रदान केली. तेव्हा श्रीवास्तव आडनाव जातीवाचक आहे असे वाटून त्यांनी शास्त्री हेच आडनाव म्हणून वापरणे सुरू केले. विविध आंदोलनांतर्गत एकूण 9 वर्षे ते कारागृहात होते. त्यांच्या कुटुंबात पत्नी ललिता देवी, कुसुम, सुमन या 2 मुली, हरिकृष्ण, अनिल, सुनील व अशोक ही 4 मुले आहेत. 30हून अधिक वर्षाच्या आपल्या समर्पित सेवेदरम्यान नम्र, दृढ आणि जबरदस्त आंतरिक शक्ती असलेल्या शास्त्रीजींनी दूरदर्शी वृत्तीने देशाला विकासाच्या मार्गावर नेले. त्यामुळे लालबहादूर शास्त्री निष्ठा आणि क्षमतेसाठी जनमानसात लोकप्रिय झाले. कठोर मेहनत ही प्रार्थनेच्या समान आहे असे ते म्हणत. Bharat पाकिस्तान युद्ध हा शास्त्रींच्या पंतप्रधानाच्या कारकिर्दीतला सर्वात कठीण काळ होता. या दोन देशांमध्ये एप्रिल ते सप्टेंबर 1965 दरम्यान 6 महिने युद्ध सुरू होतं. युद्ध संपल्यावर 4 महिन्यांनंतर रशियातील ताशकंद येथे लालबहादूर शास्त्री आणि पाकिस्तानकडून अयूब खान शांतता करारासाठी रवाना झाले. 10 जानेवारीला दोन देशांमध्ये हा करार झाला. हा करार झाल्यानंतर शास्त्री अतिशय दबावात होते. पाकिस्तानला हाजी पीर आणि तिथवाल वापस दिल्यामुळे भारतात त्यांच्यावर प्रचंड टीका होत होती. इतकंच काय तर त्यांची पत्नीसुद्धा त्यांच्यावर खूपच नाराज होती. शास्त्रीजींना हे ऐकून प्रचंड धक्का बसला. ते खोलीतच येरझाऱ्या घालत बसले. नंतर त्यांनी त्यांचे सचिव व्यंकटरामन यांना फोन केला आणि भारतातून काय प्रतिक्रिया येत आहे हे विचारलं. प्रतिक्रिया नकारात्मक आहे हे कळल्यावर 12 तासातच वयाच्या 61व्या वर्षी 11 जानेवारी 1966 रोजी त्यांचा मृत्यू झाला. संदर्भ बियॉन्ड the lines. मरणोपरांत त्यांना Bharatratna या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मंडळी, या कहाणीतून काही शिकायचे झाल्यास साधी राहणी असावी, पण विचारसरणी उच्च असावी, यातच खरे यश आहे. यानुसार प्रत्यक्ष जगणाऱ्या दिव्य लोकांना प्रणाम करून याचप्रमाणे आपली जीवनशैली ठेवणे आपले कर्तव्य आहे. मंडळी, या थोर व्यक्तींबद्दलची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि तुमचे अभिप्राय कॉमेंट सेक्शनमध्ये द्यायला विसरू नका. मंडळी, भेटूया अशाच एका नवीन कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.